तर मी अमरावती जिल्ह्यातील दर्दापूर तालुक्यातील टाकळखेडा या गावातून आलेलो आहे मी माझं ग्रॅज्युएशन श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय शेगाव येथून इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन या ब्रांचचं दोन हजार चौदा साली कम्प्लीट केलेलं आहे त्यानंतर मी एम पी सी करण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार अठराच्या च्या बॅचचा समजा दोन हजार एकोणीसपासून मी टॅक्स असिस्टंट या पदावर हो। एम पी एस सी मार्फत केला जाणार आहे वस्तू व कार्यालय मुंबई येथे तीन वर्ष कार्यरत होतो आणि सध्या माझी या दो जुलै दोन हजार तेवीस मध्ये अमरावती येथे बदली झाली आहे वस्तू व सेवा कार्यालय अमरावती येथे कुठून तो पहिला प्रश्न कुठला आहे माझा पहिला प्रश्न आहे दुसरा पोलीस उपाधीक्षक तिसरा सर डेप्टी सीईओ अरे हो तुम्ही डेप्टी सीईओ का दिला तिसरा सर मला मी सध्या मी विचार केला की मी ग्रामीण भागातून आलेलो आहे ग्रामीण भागातल्या समस्या जोडून बघितलेल्या आहेत एक शेतकरी कुटुंबातून शेतकऱ्याच्या समस्या सुद्धा बघितलेल्या आहेत आणि त्याच्यावर मला काम करायला अधिक आवडेल म्हणून मी हा प्रिफरन्स समोर ठेवलेला आहे तर महाराष्ट्रात आता शहरीकरणच मेजॉरिटी आहे पण हळूहळू ग्रामीण संपत चाललाय म्हणजे दहा वर्ष समजा महाराष्ट्र शंभर टक्के शहरी असेल तर तुम्ही कोणाने काम करणार सर जे जरी समजा शहरीकरण वाढत आहे तरी सध्याच्या महाराष्ट्राच्या डेमोग्राफीचा विचार केला तरी ग्रामीण भागाची लोकसंख्या जास्त आहे आणि सध्या अकरा साली पंचेचाळीस टक्के शहरीकरण होतात दहा वर्षात ते पन्नास पुढे गेला असणार नक्की सर हा जो शहरीकरणाचा भाग होत तो संक्रमण भाग राहील तिथे सुद्धा ज्या ग्रामीण भागाचे लोक जास्त राहतील किंवा त्या प्रकारच्या समस्या रिलेटेड होऊ शकेल सोबत मी अडॅप्टेबल सुद्धा की ग्रामीण भागात सुद्धा मला काम करण्याची संधी मिळाली तर तिथे सुद्धा मी चांगलं काम करायचं ग्रामीण आणि शहरी असं काही भेद राहील का निकष काय प्रांत ग्रामीण कधी म्हणायचं आणि शहरी सर तसं जर नॅशनल एन एस सर्व याच्यानुसार जर पाच हजारच्या पेक्षा कमी लोकसंख्या किंवा घनता चारशे चार पेक्षा जास्त कमी असेल तर तिथे ग्रामीण भाग असं म्हटलं जाते किंवा आणि जी शेती आधारित किंवा शेती आधारित व्यवसाय आहेत त्याची लोकसंख्या जास्त असली तर तो ग्रामीण भाग म्हटल्या जाते टक्के पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त जर जो व्यवसाय शेती आधारित किंवा उत्पन्न शेती आधारित असेल तर तिथे ग्रामीण भाग म्हटला जाते शहरीकरण शे, होणं म्हणजे लोकांनी शहराकडे जाणं का अजून काही त्याचा वेगळा अर्थ सर ज्या शहरात सुविधा उपलब्ध झाल्या किंवा शहरात ज्या रोजगाराच्या सुविधा उपलब्ध आहेत शिक्षणाच्या आरोग्याच्या सुविधा उपलब्ध आहे त्याकडे वळणं म्हणजे शहरीकरण असं कधी झालं तुमचं ग्रॅज्युएशन मी सर दोन हजार चौदा साली ग्रॅज्युएशन पूर्ण केलं चौदा नंतर जॉब नाही केला नाही सर मी प्रशासन येण्यासाठी प्रयत्न केले त्यासाठी मी दोन तीन वर्ष अभ्यास केले ती चार वर्ष वाया गेली का नाही सर त्याचं समर्थन कसं करतो सर मी प्रशासन येण्यासाठी चा, चार, चार वर्षा मी स्वतःला दोन ते तीन ती, ती वर्ष देऊन ठेवले होते की मला दोन तीन वर्षात एम पी एस सीचा अभ्यास करायचा आहे त्या त्या दोन तीन वर्षात माझे काही प्रयत्न मला काही सिलेक्शन न मिळाल्यामुळे मग मी टॅक्स या पदावर जॉईन झालो आणि सध्या कंटिन्यूसाठी प्रयत्न करत आहे सर एखादा इंजिनिअर प्रशासक बनण्याचा काय फायदा असतो सर एक इंजिनिअर हा समजा मध्ये असताना एक त्याला क्रिएटिव्ह माइंड किंवा इनोव्हेटिव्ह अप्रोचनं काम करू शकतो किंवा त्यात तो इंजिनिअरिंग असताना किंवा एक इंजिनियर म्हणून त्याला डेव्हलप झालेला असतो किंवा सोबतच सध्या मी माझा विचार केला तर मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकॉम्युनिशन इंजिनियर केलेलं आहे त्यामुळे मी एक जे सध्या प्रशासनात डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे तर मी प्रशासनात अधिक डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर कशाबद्दल करता येईल याच्याबद्दल मला विचार करता येईल किंवा त्याच्या मला आयडिया मिळेल एखादं एक्झाम्पल देऊन सांगा कसं तुमचं ज्ञान तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता सर जसं समजा ई गव्हर्नन्सचा वापर प्रश्नात वाढलेला आहे किंवा ग्रामीण भागात जर आपण विचार केला की शेतीची समस्या किंवा तर त्यात आपण जर सध्या जे एम किसान ॲप आणलेलं आहे त्याच्या माध्यमातून जर आपण ज्या शेतीवर कोणताही रोग आला तर त्याचे फोटो काढून कृषी अधिकाऱ्यामार्फत किंवा याच्यामार्फत या रोगावर कसं सोल्युशन मिळेल किंवा या रोगावर कोणती फवारणी करायला पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीने पेरणी करायला हवी याबद्दल मार्गदर्शन देऊ शकतो हा ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून त्यांच्याकडे पोहोचता येते सोबतच समजा आमच्या अम भागात अमरावतीमध्ये मेळघाट इथे कुपोषणाची समस्या आहे त्या कुपोषणाच्या समस्येला जर ई गव्हर्नन्सचा आणखी म्हणजे सध्या ई गव्हर्नन्सचा वापर होतच आहे आणखी जर आपण चालना दिली की जास्तीत जास्त मॉनिटरिंग करण्याचा पद्धत प्रयत्न केला थोडीशी ट्रेनिंग सर एक इलेक्ट्रॉनिक्स पर्टिक्युलर फील्डचा म्हटल्याशिवाय मी एक इंजिनियर ग्रॅज्युएट असल्यामुळे त्याबद्दल विचार करू शकेल असं माझ्या सेन्सर्स से असे डिव्हाइस आहे की समजा जरी आपण इथं लाईट सेन्सर्स लावला तर लाईट ऑन ऑफ हे हो डिटेक्ट करू शकतो त्याचा उपयोग करता येईल कशा शेतीमध्ये नक्कीच करता येईल इंटरनेट ऑफ थिंग्स काय असतं इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजे सध्या ज्या कोणत्याही वस्तू म्हणजे ए, हे अशा आश, मशीन रिलेटेड आहे की जिथे किंवा डिजिटल डिजिटल टेक्नॉलॉजी समजा सेन्सर हे वापरून आपण ह्युमन रिलेटेड यूज साठी त्याचा त्या, वापर त्या, करू शकतो जसं स्मार्ट होम स्मार्ट सिटी असतात हो सर स्मार्टल्चर मध्ये आपण जर जर समजा सध्या जर उदाहरण घेतलं तर जी बोरची मशीन आहे ती लाईट पाणी हे आल्याशिवाय जशी लाईट येईल किंवा जशी पिकाला पाण्याची आवश्यकता आहे तिथे सेन्सर बसून जर आवश्यकता असेल तिथे आपण बोर मशीन चालू करून त्याच भागाला पाणी पुरवण्याची सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो किंवा कोणत्या भागात कोणता रोग आला हे सेन्सरने डिटेक्ट करून तिथे आपण स्मार्ट शेती करू शकतो प्रोग्रेसिव्ह टॅक्स काय असतो प्रगती कर सर जसं जसं उत्पन्न वाढत जाईल तसं तसं जर टॅक्स टॅक्सचा रेट वाढला तर त्याला प्रोल टॅक्स काय असतो मध्ये स्तंभ कर पोल टॅक्स

जसा जसा उत्पन्न वाढत जाईल तसं जसा टॅक्सचा दर वाढ वाढला तर आपल्या टॅक्सचं कर कलेक्शन वाढत जाईल पण एका लिमिट नंतर जर आपण पुन्हा आणखी टॅक्सचा दर वाढवला तर त्या व्यक्तीचा उत्पन्नाचा मोठा स्रोत कर मध्ये चालला जाईल त्यामुळे लोकांची कर आकारण्याची जी क्षमता आहे ती कमी होईल त्यामुळे मग कर करांचं कलेक्शन पुन्हा कमी होईल त्यामुळे कर हा एक एक स्पेसिफिक रेटच असला पाहिजे असं लाखाचं म्हणणं सगळ्या देशांमध्ये किती रेट ठरलाय बाकी देशांच मला आयडिया नाही पण भारतात तरी सध्या सरासरी सर्व वस्तू पंधरा ते सोळा टक्क्याच्या आसपास कर आकारला जातो पंधरा ते सोळा टक्के अठ्ठावीस टक्के जीएसटी सर सरासरीचा विचार केला तर समजा असं माझं मत आहे सध्या जे लक्झरी टॅक्स लक्झरी गुड्स आहेत त्याच्यावर अठ्ठावीस टक्के कर आकारला जातो किंवा प्रत्यक्ष कर जास्त गोळा झाला पाहिजे कि प्रत्यक्ष प्रत्यक्ष कर जास्त गोळा व्हायला पाहिजे टॅक्स आहे आणि सोबतच उत्पन्न वाढत जाते तसतसं त्यांच्यावर कर आकारला जातो आपण लोकशाही याच्यात किंवा कल्याणकारी राज्यात जे गरीब आहेत त्याच्यापासून कर कलेक्शन कमी व्हायला हवं किंवा त्यांच्यापासून अमरावतीमध्ये कुठल्या कारणाची राजधानी होती का राजकारणाची सर अमरावतीतील जी, जी कोडण्यपूर आहे ते विदर्भ राज्याची राजधानी होती सर कोण राज्य होत त्या राज्याचे नाव विदर्भ नाव होतं त्याच्या नावावर विदर्भ राज्याच म्हटलं करत होता सरकारचा मला कार्यकाळ नाही रिकॉल होत त्यांची एकच राजधानी होती पर्टकुर सर आणखी एक अचलपूर जे आमच्या भागात अचलपूर सुद्धा एक राजधानी होती ते कोन्याच्या कार्यकाळात मला सुद्धा रिकॉल नाही होता ती एक राजधानी होती इमाद एक हो सर त्यांची राजधानी कुठली होती सर अचलपूर हीच होती आधी इचलपूर असं म्हणायचे सध्या अचलपूर म्हटलं हो सर हो सर थँक्यू काय आज सर जे दुष्काळ समजा विदर्भात दुष्काळ पडलेला आहे किंवा अवकाळी पावसामुळे जे केंद्राचा दौरा आलेला आहे त्याच्याबद्दल बातमी आली सोबतच काल मोवा मुद्रा यांना लोकसभेतून बरखास्त करण्यात आलं त्याबाबत बातमी आली एथिक्स कमिटीकडे बरं एखाद्याला काढून टाकायचे अधिकार असतात का सर त्यांच्याकडे अधिकार असतात ते रिकमेंडेशन करू शकतात मग त्यांनी काही सिद्ध केलं का त्यांच्यावर झालंय म्हणून त्यांनी केले पहिले पैसे घेतले तर सिद्ध झालं पैसे घेतले सिद्ध झाले नाही सर मग ही कारवाई कोर्टात हे करू शकतात का सर त्या त्यांच्या विरोधात सुप्रीम सुप्रीम कोर्टमध्ये अपील करू शकतात करणार आहेत त्याबद्दल माहिती सर ओके <coughs> ती संकल्प भारत यात्रा चालली सध्या ऐकली का मी थोडं ऐकलं त्याबद्दल काय त्याच्यामध्ये त्या की ज्या सरकारच्या योजना आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे या, या, या शासन आपल्या दारीच्या माध्यमातून चालू आहे मला सध्या कॉल रिकॉल होतं की संकल्प भारत यात्रा ही केंद्र सरकारची यात्रा आहे ती महाराष्ट्रामध्ये आहे का कुस आहे म्हणजे असं आजच्या या सगळ्या काळामध्ये जेव्हा डिजिटल सगळी साधनं आहेत गरज आहे का म्हणजे सर गरज अशी आहे की जे आपण शासन आपल्याला हा प्रकल्प राबवतो हा मुख्यतः ज्यांच्यापर्यंत योजनेची पोहोचवण्याची गरज आहे जे गरजू लोक आहेत की ज्यांच्याकडे गरज पोहोचत नाही ते अजूनही डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर कमी करतात किंवा त्यांना ते त्यांच्याविषयी अवेअरनेस कमी आहे म्हणून जर आपण अशा जर एखादी यात्रा राबवून किंवा हे, हे राबवून जर प्रयत्न केला जिल्ह्याच्या ठिकाणी तर त्यांना लवकरात लवकर त्यांच्याशी सेवा से उपलब्ध व्हायला पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो आणि प्रयत्न होत आहे खडासाहेब सगळ्यांनी कामधंदे सोडून म्हणजे मुख्यमंत्री म्हणून सगळं कामधंदे सोडून तर तुशी या जिल्ह्यात त्या जिल्ह्यात त्या गावी त्या गावी असं म्हणजे ऑफिस सोडून फिरणं अपेक्षित तुम्हाला काय वाटतं बरोबर आहे का मला वाटतं सर हे प्रशासकीय स्तरावर व्हायला हवं की प्रशासनाने आपल्या म्हणजे मला एक उदाहरण द्यायचं आहे इथं तुम्ही परवानगी आमच्या इथे अचल म्हणजे चांदूर बाजार तालुक्यामध्ये जे आमदार आहेत मान्यश्री बच्चू कडू यांनी हा प्रकल्प असा गावागावात जाऊन या प्रशासनाचे सर्व अधिकारी घेऊन प्रत्येक गावात जाऊन त्या गावाच्या आठवड्याच्या एक दिवस जाऊन तिथे त्या सेवा पुरवतात असा जर प्रकल्प मुख्यमंत्र्यांच्या थ्रू न करता तर प्रत्येक आमदाराच्या थ्रू केला त्याचा नक्कीच अधिक प्रभाव पडेल आणि हा प्रत्येक गावस्तरावर हा प्रकल्प लाभवता येईल कर्मचाऱ्यांचं वय अठ्ठावन्न वरून साठ केलं पाहिजे का सर हो शक म्हणजे सर करता येईल सर मागणी आहे तुमचं येईल मला वाटतं हो करायला म्हणून काय फायदा होईल याचा सर असा फायदा होईल की जे सध्या प्रशासनात अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांना या एवढ्या सगळ्या कामाचा अनुभव आहे या अनुभवाचा फायदा आणखी प्रशासनाला पासष्ट जर समजा आरोग्याच्या दृष्टीने किंवा जे काम करण्याची क्षमता आहे याच्या दृष्टीनं जर विचार केला त्या दृष्टीने सुद्धा विचार हवा लागतो बेरोजगारी वाटलं वाटत नाही सर या दोघं कुठंतरी मध्य साधून एक काम एक काम हे करायला हवं तुमचा ऍडवाइस काय असेल करायचं की नाही सर मला असं वाटतं की सध्या जे समजा एक क्रायटेरिया लावा लावा कोणतं तरी एक समिती स्थापन करून की कशा पद्धतीनं ज्यांना काम करण्याची उत्सुकता समितीचे प्रमुख तुम्हीच आहात ओके सर आता तुम्ही काय सांगा तर मी असं सांगेल की एक मी क्रायटेरिया ठरवेल की ज्यांना काम करण्याची उत्सुकता आहे किंवा आवड आहे आणि एक ज्यांच्या सर्व्हिस मध्ये कामाचा दर्जा चांगला होता त्यांना दोन वर्ष आणखी पण ऑलरेडी आहे तो इशू इशू मला मला असं वाटतं एक्सटेन्शन द्यायला ठीक आहे सर मला वाटतं मग एक्सटेन्शन अवेलेबल असेल तर अठरा स्टार्ट करण्याची आवश्यकता नाही असतो आवश्यकता नाही

आणि याला कुठले बंधन नसायला हवं हो तरी मला पण प्रकृती बघून विचार करायला असं हो शासन हे सर लोक प्रतिनिधी मार्फत आलेले आहेत त्यांच्या मार्फत चालू जाते तर प्रशासन हा एक जे डायरेक्ट रिक्रूट केलेल्या व्यक्ती आहेत किंवा त्यांना लोकां लोकांसाठी ज्या प्रशासनाने शासनाने ज्या योजना किंवा आदेश दिलेले आहेत ते अंमलबजावण्याचे काम प्रशासन करते आणि सरकार सरकार जे जे लोककल्याणकारी योजनेसाठी जे प्रतिनिधी निवडले निवडून झालेले आहेत त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी काम करतात अमरावती आधी या भागात उंबराचे वृक्ष जास्त होते म्हणून याला उमरावतीवरून उं, उं, अमरावती असं नाव पडलं गेलं आणि सोबतच इथे अंबा मंदिर आहे त्या अंबा मातेच्या मंदिरावर सुद्धा असं म्हटलं की इथे या मंदिराच्या नावावर अंबादेवीच्या मंदिरात अमरावती नाव पडलं असे दोन प्रकार म्हटले जाते okay. गजानन महाराजांचं एवढं प्रस्थान सर गजानन महाराजांनी त्या भागात एक कर्म कर्मयोगाच्या माध्यमातून आध्यात्मिक दर्शन घडव म्हणजे अध्यात्माकडे लोकांना वळवण्याचा प्रयत्न केला त्यामुळे त्या त्या भागात भागा जास्त प्रश्न आहे अध्यात्म म्हणजे म्हणजे लोकांना स्वतःच्या बद्दल आणखी जाणून घेण्याची इच्छा प्रवृत्त करणे स्वतःबद्दल जाणून घेणे जर ओरिजिनल असेल तर आजची जर परिस्थिती बघितली नाही सर सध्या लोक म्हणजे त्यांना देव भक्ती मार्गाच्या मागे लागत आहे ओके क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स सध्या काय खासदारांचा एक रिपोर्ट आला की इतके इतके टक्के खासदार आपले जे आहेत ते क्रिमिनल वाचले का तुम्ही वाचले नाही सर मी आधी ऐकले नाही अच्छा चाळीस टक्के खासदारावर क्रिमिनल रेकॉर्ड असेल असं का होत सर सर याच्यातल्या म्हणजे कोणत्या प्रकारच्या केसेस आहे हे बघायला बघा बऱ्याच केसेस ह्या राजकीय द्वेषातून एकमेकांच्या अंगावर टाकलेल्या असू शकतात किंवा जे आंदोलन केले जाते इतका आकडा नसेल असं तुमचं म्हणणं आहे की इतके क्रिमिनल नाही नाही सर काही असू शकतात पण जर ह्या जर याचा जर आकडेवारीचा विचार केला तर आंदोलनातून किंवा द्वेषातून जर, के जर, जर हा केस टाकलेला काही असतील तर त्याचा आकडा आपण कमी करून नक्कीच क्रिमिनल त्यांना कायद्यानुसार हे व्हायला हवी ते ऑलरेडी जर कोर्टाने जर दोन को वर्षापेक्षा जास्त सजा दिली तर त्यांना खासदारकी पदावर राहता येत नाही सर कंडक्टर आणि सेमी कंडक्टर कंडक्टर मध्ये जर आपण एखाद्या व्होल्टेज प्रोव्हाइड केला तर डायरेक्ट करंट होऊ शकतो पण सेमी मध्ये जे कंडक्टिव्हिटी असते ते इन्सुलेटर आणि कंडक्टर यांच्या मध्ये मध्ये असते त्याला एका म्हणजे जर आपण जर जर्मेनियमचं उदाहरण घेतलं तर व्होल्टेज नंतरच तो ऍक्टाचा कंडक्टर होऊ शकते हा ऍज कंट्री सेमी कंडक्टर उत्पादनात कुठं स्टँड करतो त्याची काही माहिती नाही सर सॉरी सर सर तुमच्या आयुष्याचा ध्येय काय सर माझ्या आयुष्य ध्येय समाधानी आयुष्य आहे मग तुम्ही सध्या समाधान नाही आहेत आहे सर समाधानी मग आता पुढे गेलं सर मी माझ्या मला असं वाटतं की आणखी आणखी स्वतःच्या ज्या कॅपेबिलिटीज आहेत त्यांचा वाव देण्याची किंवा प्रयत्न करण्याची गरज आहे म्हणून सर मी करत आहे समाधान नाही समाधान मी सध्या जे काम करतो मी नक्कीच आनंदी आहे पण मला असं वाटते काम करत असताना माणसानं समोरासमोर आणखीन प्रयत्न करण्याची गरज आहे त्यातून एक नवीन दिशा मिळते किंवा नवीन काही शिकायला मिळते तुमचा फायदा आहे लोकांना काय फायदा आहे सरकारचा नक्कीच मी या दृष्टीने विचार करताना मी सगळी मी जर प्रशासनात आलो किंवा एखाद्या मोठ्या पदार्थ मला काम करण्याची संधी मिळाली की एक खूप साऱ्या जास्त लोकांसाठी जा मला काम करण्याची संधी मिळेल त्यातून माझा मला एक सुद्धा एक समाधान प्राप्त होईल आणि सोबतच माझ्या कामातून आणखी लोकांना सुद्धा त्याचा फायदा होईल लोकांना फायदा होईल नक्की हो सर तुमचे काही छंद सर मला छंदने आवड म्हणून मी डायरी रायटिंग सर डायरी रायटिंग हो सर लिटरेचर लिट, म्हणता येईल पण मी असं कंटिन्यू लिहित नाही म्हणजे मला जेव्हा एखादा विशेष प्रसंग आला किंवा एका वीक मधून असं मी एक दोन वेळा लिहिण्याचा प्रयत्न करतो किंवा शेवटचं शेवटचा काल लिहिलं की मला सध्या सध्या मी मॉक प्रिपरेशन करत आहे त्याबद्दल मला काय इम्प्रुव्हमेंट करायचे याबद्दल लिहिलं थँक्यू सर